रायगड जिल्ह्यातील सर्व बँकांनी केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांअंतर्गत दिलेले उद्दिष्ट शंभर टक्के पूर्ण करण्यासाठी तसंच योजनेतील नामंजूर झालेल्या अर्जांची पुन्हा एकदा पडताळणी करून जास्तीत जास्त प्रस्ताव मंजूर करण्यासाठी बँकांनी आणि जिल्हा उद्योग केंद्र यांनी समन्वयाने शिबिर आयोजित करावे असे निर्देश जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिले आहे. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय सल्लागार व आढावा समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील राजस्व सभागृहामध्ये संपन्न झाली आहे. यावेळेस भारतीय रिझर्व्ह बँकेचे वित्तीय समावेशन आणि विकास विभागाचे व्यवस्थापक विशाल गोंडके तसंच जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक विजय कुलकर्णी, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक जी एस हरळ्या आणि जिल्हा विकास यंत्रणेचे संचालक प्रियदर्शनी मोरे, माविमचे जिल्हा व्यवस्थापक विजय डोके, जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी दौलकर, आरसेटीचे संचालक सुमित धानोरकर तसंच विविध विभाग व महामंडळाचे अधिकारी, बँकांचे जिल्हा समन्वयक प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. रायगड जिल्ह्याला सप्टेंबर अखेरपर्यंत प्राथमिकता क्षेत्रासाठी पाच हजार दोनशे पंच्याहत्तर कोटींच्या वार्षिक पतपुरवठा आराखड्याचे उद्दिष्ट असताना बँकांनी पाच हजार सहाशे ब्याऐंशी कोटी म्हणजेच एकशे नऊ टक्के कर्ज वाटप झाले आहे. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी सर्व बँकांचे अभिनंदन करत किसान क्रेडिट कार्डसाठी असणारे रुपये चारशे पन्नास कोटी उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या तसंच मत्स्य व्यवसाय आणि दुग्ध व्यवसाय अंतर्गत किसान क्रेडिट कार्ड देण्याला प्राधान्य देण्याच्या सूचना दिल्या आहे. बँकांनी व शासकीय अधिकाऱ्यांनी परस्पर समन्वय ठेवून नागरिकांना नियमित आणि चांगल्या पद्धतीने सेवा द्या, तसंच शासकीय योजनांतर्गत प्राप्त कर्ज प्रकरणे वेगळे मार्गी लावा अशा सूचना देखील या ठिकाणी त्यांनी दिल्या आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.